आता घे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही आलेलो आहे तर चैत्यभूमीला दादर इथे 6 डिसेंबर साठी आणि खूप छान वाटायला लागलं इथे येऊन. आणि आपल्या सोबत सर्वजण आहेत युट्यूब फॅमिली, आपले गणेश दादा आहेत, मीराताई आहेत, भाऊजी आहेत, विक्रम दादाचे पप्पा आहेत आणि काय म्हटलं तर
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
आपला अलंकार दादा आहे, शशीराव दादा आहे,
अलंकार दादा आहेत,
शशी दादा आहे, आकाश दादा आहे.
आकाश दादा आहे, निळा आकाश दादा, निळा आकाश दादा.
निळा आकाश. अरे बापरे,
दादा आहे ते.
आकाश दादा
काय नाही, फक्त यांचं नाव काय विक्रम आपण फक्त विक्रम दादाने ओळखतोय.
नाही नाही, मनोज दादा म्हणा, मनोज दादा म्हणा,
तसं नाही, विक्रम दादा, विक्रम दादा. हा,
म्हणून झालं. ठीक आहे, ठीक आहे, सॉरी सॉरी.
मग मी मनोज दादा म्हटलं तर विक्रम दादा येतात वाटते लाईव्हला.
मनोज दादा म्हणा.
ते मी सांगितलं नाही का त्या दिवशी विषय नाही
बाबा
हा मी
पडत म्हणून ते विषय दाबाचा, ते कारण.
हो काका आहे तुमचे.
हा मग काय काय पण आता
नाही आता काका.
खूप भारी वाटायला लागले. आपल्या सोबत आहेत मीराताई नाशिकची वाघीण.
जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. माझं नाव आहे नाशिक मीरा कांबळे आणि मला खूप छान वाटलं आपलं पूर्ण युट्यूब फॅमिली एकत्र आले आणि माझी सगळी इच्छा आहे की अजून सगळ्यांनी यायला पाहिजे होतं एकत्र, म्हणजे खूप छान वाटेल आणि आपला पूर्ण युट्यूब ग्रुप म्हणजे सगळ्यांना समोर येईल की आम्ही खूप चांगलं कार्य करतोय, सगळ्यांना एकत्र येऊन भारी वाटेल. आणि आता मला रमाताई संग भेटून खूप छान वाटलं आणि खूप आनंद झाला त्यांना भेटून. आता गेले.
Thank you, thank you, धन्यवाद.
हो एक काम कर. आता आहे ना तू यांना एक गिफ्ट देते असं दाखव.
चालेल.
नाही चिकन बंद केलं.
आता दादानी आणि भाऊजीनं,
विक्रम भाऊ ठीक आहे, विक्रम भाऊ.
विक्रम भाऊनी आणि दाजीनं खूप छान असं बुद्धांची मूर्ती दिलेली आहे. बुद्धांना आम्हाला हे केलेलं, आमच्या घरामध्ये बुद्ध आणलेला ऑलरेडी होताच, पण तरी बुद्ध आणलेला आहे. खूप भारी वाटलं दादा तुम्हाला भेटून. धन्यवाद, thank you, Jai Bhim.
Thank you very much. Gautam बुद्धाची जे मूर्ती आहे भेट दिल्याबद्दल खरंच मनोज दादा आहेत, ताई आहे, सगळ्यांचं मनपूर्वक आभार. खूप खूप thank you very much. Jai Bhim, namo buddhay.
बोला
बोल ना आपण.
काय
दाजी, आहे का नाही?
हाय हाय हाय.
दाजी खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढे.
रमा खरदा, रमा करदा ते दाजी सांग, सुभाष करदा.
हा.
चॅनल त्यांचं चालू आहे आपलं ना.
बघा, रमाताईनी आणि दाजीने हे गिफ्ट आम्हाला दिले आणि खूप छान वाटलंय. त्यांनी आठवण म्हणून दिलेली आहे आणि आज साडी 100 तर्फे त्यांनी हे खूप छान गिफ्ट दिले म्हणून मी त्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
Thank you very much. Jai Bhim, namo buddhay. खरंच सगळे युट्यूब फॅमिली एकत्र भेटली आहे, आनंद झाला. बरं नाही, असंच प्रत्येक वर्षी आपण भेटूया सगळे इथे. बरं नाही, ही सगळी आमची युट्यूब फॅमिली
आणि इथेच नाही, प्रत्येक ठिकाणी भेटू आपण.
प्रत्येक ठिकाणी भेटू आपण.
आहे ना.
इथेच नाही, प्रत्येक ठिकाणी जिथं बाबासाहेबांचे ग्रंथ असेल तिथे आम्ही जय भीम सर्वांना.
बरोबर बरोबर.
जय भीम सगळ्यांना.
जय भीम, कडक जय भीम, जय भीम, जय भीम.
हे बघा आमचे गणेश दादा, आमचे लाडके भाऊ.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
मोठ्याने असं ओरडताना आम्हाला मोठ्याने बोलतात आहे ना.
क्रांतिकारी कडक जय भीम जय शिवराय असा आवाज आला पाहिजे कडक.
हा, कडक जय भीम. आपण जेवला का का?
बोलो.
जेवलात नाही? हा, मोठ्याने बोला ना.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
गणेश दादा खूप खरंच एक भाऊ म्हणून खूप चांगले व्यक्ती आहेत खरंच. काय बरं म्हणता ताई?
एकदम बरं. आपले जेवढे आहेत ना भाऊ तेवढे सपोर्ट चांगले आहे, आमच्यासाठी खूप जीव देतात.
रमाताई, मीराताई मुख्यमंत्र्याची बहीण असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण माझ्या हक्काच्या बहीण भाई.
पण आम्ही बहिणी आहे, आम्ही बहिणी आहेत, आम्ही बहिणी आहेत.
मुख्यमंत्र्याच्या नाही आहेत बाबा, आम्ही फक्त गणेश दादाच्या बहिणी आहेत. जय भीम, जय भीम, जय भीम.
चला जय भीम जय शिवराय सगळ्यांना.
चला बाय बाय. आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि मुद्दामून आम्ही चैत्यभूमीवर हा ब्लॉग बनवलेला, तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. जय भीम सर्वांना, बाय बाय.
बाय.
चला आम्ही चाललेलो आहे आता चैत्यभूमीकडे. एसके, चला आम्ही आता चाललेलो आहे ते चैत्यभूमीकडे. कुठे आहेत एसके?
5 नंबर गेटला आहे ते.
5 नंबर गेटला. ओके ओके. काय गर्दी आहे रे बापरे, जागा नाही चालायला पण. चला आम्ही सगळे फॅमिली चाललेलो आहे तर हाय चैत्यभूमीकडे चाललेलो होतं आणि खूप गर्दी आहे, तुम्ही दिसू बघू शकता. सगळे भीम सैनिक, अथांग भीम सैनिक आपल्याला चाललेले आहेत दादरकडे चैत्यभूमीला दर्शन घेण्यासाठी. इकडे तिकडे बघा, तुम्ही बघू शकताय.
फॅमिली आम्ही सगळे.
रे मग तर चालताच आहे ना, माहिती का तुम्हाला? सगळीकडे चैत्यभूमीकडे रस्ता कुंकड जातोय तिकडे लावलेले आहेत. त्या दिशेने सगळे भीम सैनिक रस्त्याने चाललेले आहेत. खूप भारी वाटत. हा ए अरू व्हिडिओ चालू आहे. चला आम्ही सगळी फॅमिली आम्ही चैत्यभूमीकडे चाललेलो आहेत आणि बघा तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे पाठीमागे. हा कोण त्या फिरवता का? जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम.